मोहिते पाटील घराण्याला मैदानी व मर्दानी खेळांची पहिल्यापासून आवड आहे. सहकार महर्षींचे वडील कैलासवासी आनंदराव माने पाटील यांनी 1928 साली अकलूजमधील पाटीलवाड्याजवळ हनुमान तालमीची स्थापना केली. पुढे सहकार महर्षींनी कोल्हापूरच्या खासबाग कुस्ती मैदानाच्या धर्तीवर शंकरनगर येथे शिवतीर्थ आखाड्याची निर्मिती केली व 1976 साली महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचे अत्यंत यशस्वी आयोजन केले. या शिवतीर्थ आखाड्यात महाराष्ट्र केसरीची मानाची गदा पुण्याच्या हिरामन बनकर यांनी पटकवली. ही स्पर्धा पार पाडण्यासाठी ऐन तारुण्यातील माननीय बाळदादांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह केलेले काटेकोर नियोजन सर्वांच्या नजरेत भरले. आपल्या पूर्वजांनी सुरू केलेला हा दैदिप्यमान वारसा पुढील काळात जपण्याचे काम आदरणीय बाळदादांनी केले. 1989 साली सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील जयंती समारंभ समितीची स्थापना होऊन कुस्त्यांचे आयोजन होऊ लागले. माननीय बाळदादांच्या संकल्पनेतून व माननीय मदनदादांच्या योगदानातून आपल्या परिसरातील कुस्ती शौकीनांना व ग्रामीण मल्लांना राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरील तंत्रशुद्ध खेळाची व नियमांची माहिती व्हावी म्हणून त्याच धर्तीवरील त्रिमूर्ती केसरी वजनगट स्पर्धा होऊ लागल्या. त्यामध्ये 25 किलोपासून 85 किलोपर्यंतच्या गटातील स्पर्धांचा समावेश केला गेला. माननीय बाळदादांनी कुस्तीला राजश्रय दिल्यामुळेच अनेक मल्ल तयार झाले. 1987 साली तानाजी बनकर व 1988 साली छोटा रावसाहेब मगर यांनी महाराष्ट्र केसरीची मानाची गदा प्राप्त केली. तसेच इतर अनेक मल्लांनी राज्य राष्ट्रीय स्तरावर पदके मिळवली. माननीय बाळदादांच्या अमृत महोत्सवानिमित्त तसेच माननीय मदनदादांच्या अमृत महोत्सवी वाटचालीनिमित्त दिनांक 29-30 नोव्हेंबर व 1 डिसेंबर 2023 रोजी या कालावधीत शिवतीर्थ आखाड्यावर कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. त्यावेळी प्रमुख आकर्षण होते ते म्हणजे 1984 साली याच मैदानावर ज्या महान मल्लांनी नेत्रदीपक कुस्ती खेळली होती ते पद्मश्री अर्जुन पुरस्कार विजेते आंतरराष्ट्रीय मल्ल माननीय करतार सिंग व महाराष्ट्र केसरी आप्पा कदम. या कार्यक्रमामधून माननीय बाळदादांनी कुस्ती क्षेत्रासाठी दिलेले योगदान अधोरेखित होते. लाल मातीवरती निस्सीम प्रेम करणाऱ्या अशा आदरणीय बाळदादांना आमचा मानाचा मुजरा.